नमस्कार, RamRam Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे. नृत्यकला संगम दोन हजार पंचवीस मान्यवर, पुरस्कारार्थी, प्रेक्षक, स्पर्धक यांची त्रिवेणी संगमाबद्दल सुंदर प्रतिक्रिया व प्रतिसाद.
आज जनकल्याण बहुउद्देशीय फाउंडेशन संस्था आणि अ, आशुतोष अ, डान्स स्टुडिओ अ, आयोजित आज नृत्यकला संगम दोन हजार पंचवीस सौंदर्य स्पर्धा आणि पुरस्कार स्पर्धा यामध्ये सहभागी स्पर्धकांना आपण विचारू की काय आपली प्रतिक्रिया आहे. तुझं नाव काय बाळा?
अश्विनी लोंढे.
अश्विनी लोंढे.
येस, हां.
कुठून आलीस?
मी का कात्रजवरून आलेली आहे. म्हणून येस,
म्हणून तो फॅशन शो स्पर्धेमध्ये सहभाग घेतला. आता कसं वाटतंय तुला?
खूप छान, खूप एक्सायटेड वाटतंय.
हा,
हो ना.
कला क्षेत्रामध्ये पिता जर का पाठीशी उभा असेल तर हरण्याची भीती नसते आणि उत्साह वाढतो आणि प्रगती करतो माणूस, बरोबर?
येस. नसते, हो, बरोबर आहे. हो, भरपूर. येस.
आणि तू शुभेच्छा कोणाला कोणाला देशील आता?
आशुतोषची आई, तिला सर धन्यवाद बोलेल, because ती आहे म्हणून मी इथे आहे.
बरोबर ना?
<laughs> हो.
जसं त्यांनी त्यांच्या मुलाला सपोर्ट केला तसं तुला सपोर्ट करणारे कोण आहे?
हो, हा, तसं माझी आई मला, माझी आई जी प्रत्येक वेळेस माझ्यासोबतच असते ॲक्च्युली.
हा,
आज पण तिने हे सगळं तिच्यामुळेच घडली आहे मी आणि इथपर्यंत पण माझ्या आईमुळेच आलेली आहे. सो
तुला RamRam Maharashtra News चॅनल तर्फे खूप खूप शुभेच्छा.
thank you.
आपल्या बरोबर आहेत काही पालक, त्यांचं नाव आहे गोकुळ केंगर सर. आपण कुठून आला?
धनकवडी.
अच्छा,
त्यांनी हा जो प्रोग्राम आयोजन केला आहे, खूपच छान. महाराष्ट्र लेवलचा प्रोग्राम, प्रथमच त्यांनी हा प्रोग्राम आयोजन केलेला आहे. खूप छान वाटते की एवढा लोकांचा प्रतिसाद आहे, पूर्ण हॉल गच्च भरलेला आहे आणि आतमध्ये जाऊन मी पाहून आलो, मला बसायला सुद्धा चेअर नाही आहे सध्या. तर एवढा प्रचंड प्रतिसाद आहे.
एवढी गर्दी आहे, प्रचंड प्रतिसाद आहे पुणेकरांचा.
खूप छान वाटलं की एवढ्या मोठ्या प्रमाणात लोक येतात आहे आणि या कार्यक्रमाला उत्स्फूर्त अशी दाद देतात. खूप छान, धन्यवाद.
पहिलं माझं नाव आहे मयुरी आव्हाड. अ, तर मी खूप एक्सायटेड आहे की हा शो कसा होईल आणि त्याचं परीक्षण मला करायला मिळालं, त्याबद्दल मी फार आभारी आहे त्याची.
आणि अजून तुझं नाव? अच्छा, आजचा कार्यक्रम कोणता माहिती आहे तुम्हाला? अजून नृत्यकला, पुरस्कार आणि फॅशन शो. तुम्ही कोणत्या ह्याच्यात पार्टिसिपेट केलंय? Fashion show. आणि तू? Fashion show. तुम्हाला कसं वाटतंय आता येऊन आणि कसं वाटतं?
पाहायला गेलं तर खूप छान कार्यक्रम ऑर्गनायझेशन केलेलं आहे अ, आशुतोष सरांनी आणि त्यांची जे बॅक सपोर्ट टीम आहे त्यांचं अतिशय उत्कृष्ट असं सादरीकरण चाललेलं आहे. अजून प्रोग्राम चालू आहे आणि हा शेवटपर्यंत असाच राहील. खूप छान, खूप खूप धन्यवाद आशुतोष सरांना. इथून पुढेही त्यांची खूप मोठी भरारी घेऊ एवढी अपेक्षा.
धन्यवाद सर.
सागर सर, आपलं हार्दिक स्वागत आहे. आदरणीय मेघराज भैया भोसले, राहुल भोसले, शहाजीराव पाटील या सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते सागर आर के मान्य कोल्हापूर, आर डी सिमेंट कोल्हापूर, अभिनंदन. मेघराज भैया भोसले, राहुल भोसले, शहाजीराव पाटील यांच्या शुभ हस्ते आर के सिमेंट यांचा सन्मान.
आणि त्याच्यावर ऍक्टिंग केली तर त्यांच्यावर सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे. मला अजूनही आणि खूप प्राऊड फील होतं की आज त्यांच्यावर ही स्टेज शेअर केली भेटत, तर त्यांच्यासाठी खरं तर पुन्हा जोरदार टाळ्यांचं welcome करतो. त्यामुळे ते खरंच खूप दूर अजूनही आहे, त्यांना असं वाटतं की संपले बॉस संपले आहे. तर मी विनंती करतो की आपण श्री चव्हाण या ठिकाणी त्यांना सन्मान करावा.
My name is Sakshi Yadav. नमस्कार मंडळी, नृत्य कला संगम दोन हजार पंचवीस आज पुणे शहरातील रंगमंच नीलकंठ टॅग नंबर अकरा. मी साक्षी मानसी वाराणसी, पाच वर्षाची. मी आहे पुण्याची इंटरनॅशनल प्री स्कूलची आवड नृत्य करायची, स्वप्न नृत्य कलाकार व्हायची, यशाने उज्ज्वल हा कलेचा माझं स्वप्न हाच खरा. कलेलोकांना प्रेरणा देणे हाच खरा सन्मान. मला अभिमान आहे, मी मराठी असल्याचा. धन्यवाद.
एक मिनिट. असे उभे राहायचं तर हे डिस्को फक्त बंद करतो बरोबर. अशा करता आज पाच तारीख आहे आणि आज मराठी मोर्चा आहे, हे लक्षात घ्या. आणि मराठी लोकांसाठी मी तिथं बसून वॉच करत होतो, मी बघत होतो की पण मध्ये मध्ये इंग्लिश येते माझं, मी बघत होतो की लोक आणि फक्त इंग्लिश त्यांना माय नेहमी चालू करतोय, पण अखंड पहिले एक दोन सोडलं त्याची अखंड जीवी मराठीवर तरी सलाम मुजरा आणि असं कमाल कमाल किंवा पाठांतर धमाल. नंबर तुला अकरा आहे, एक आणि एक. त्यामुळे आता एक जोरदार मराठीचे टाळ्या झाल्या पाहिजे. Thank you, धन्यवाद.
नमस्कार. इथे जमा झाल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. माझे नाव अभिज्ञा सूरज भोसले. मी फलटण, जिल्हा सातारा येथून आले आहे.
नाही, थोडंसं करूया. एक, दोन, साडे चार, स्टार्ट. हा, ये बा. साडेचार.
नृत्यकला अ, संगम दोन हजार पंचवीस यामध्ये सौंदर्यवती जो सौंदर्य स्पर्धा आहे त्यामध्ये सहभागी झालेल्या अ, सौंदर्यवतींना आपण प्रश्न विचारणार आहोत आणि त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. आपण अ, काय म्हणून इथे पार्टिसिपेट केलेले?
मला आवड म्हणून.
आवड म्हणून. आणि
सरांनी खूप सपोर्ट केला आणि आम्हाला एक नवीन प्लॅटफॉर्म दिला आणि आम्ही न्यू आहेत ना, त्यामुळे आम्हाला खूप छान वाटलं.
आणि सरांनी जो एक सगळ्या लेडीजला एक संधी दिली आहे, हा कॉन्फिडन्स डेव्हलप करण्याचा आणि स्वतःचे सुप्त गुण ओपन करण्याचा खूपच छान चान्स आहे.
बरं, तुम्ही आता सहभागी झाले तर तुम्हाला याच्यामध्ये काय वाटतं?
सहभागी झाल्यामुळे या पर्सनॅलिटीला जो कॉन्फिडन्स मिळतो या स्टेजमुळे, त्याच्यामुळे अजून अजून अशा येणाऱ्या प्रोग्राममध्ये पार्टिसिपेट करण्याचा एक अजून आतून उत्साह निर्माण झाला.
हा. ना?
मोनाली रुमाल.
अ, काय करता आपण?
मी जॉब पी एम सीमध्ये जॉब करते.
हा. आणि ह्याची माहिती कशी कळली जी सौंदर्य स्पर्धा आज आहे?
मला शंकर सरांकडून कळलं. आमचं डायमंड फिटनेस क्लब आहे त्यांच्या.
तुमचं नाव?
भाग्यश्री भोंडे.
काय सांगाल तुम्ही आजच्या कार्यक्रमाबद्दल विशेष?
आज आजचा जो कार्यक्रम आहे, म्हणजे आजची जी सौंदर्य स्पर्धा आहे ती अ, महिलांसाठी अतिशय म्हणजे उत्कृष्ट आहे आणि आम्ही पण तेवढेच उत्सुक आहोत. आशुतोष सरांनी खूप छान प्लॅनिंग करून आणि आम्हाला याच्यामध्ये संधी दिली, त्याच्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद.
आजची जी स्पर्धा आयोजित केली आहे आशुतोष सरांनी, ते अशा महिलांसाठी आहे की जे स्वतःचं मन आणि स्वतःची स्वप्न पूर्ण करू शकतात.
हा.
आणि बघायला गेलं तर मॉडेलिंग आणि रॅम्पवॉकसाठी क्वालिटीज म्हणूनच त्यांना त्या व्यक्तींना एक प्लॅटफॉर्म दिला जातो. पण आज हा जर असा शो आहे की तिथे सगळ्या महिला येऊ शकतात. तिथे एज कॅटेगरी नाही आहे किंवा तुमचे जे क्वालिटीज आहेत ते तुम्ही बाहेर काढू शकता. म्हणजे साधारण ज्या महिला आहेत त्यांनाही त्यांची स्वप्न पूर्ण करण्याचा हा चांगला प्लॅटफॉर्म आहे. पण सरांमुळे तो एक चान्स आम्हाला मिळाला सर.
परत त्यांनी असा कार्यक्रम घ्यावा का?
नक्कीच.
मग तुम्ही आवर्जून?
येस, नक्कीच, आम्ही आवर्जून सगळेजण येणार.
माझं नाव नीता बाळू सूर्यवंशी.
अ, कुठून आलात आपण?
कात्रज, पुणे.
काय म्हणणार?
अ, हा खूपच प्लॅटफॉर्म सुंदर आहे, कारण की महिलांना एक म्हणजे वाव मिळत मिळतो इथे आल्यानंतर, म्हणजे स्वतःमध्ये जे कलागुण आहेत तर दाखवण्यासाठी वगैरे. आणि ज्यांना कोणाला म्हणजे असं वाटतं की आपलं वय झालं तिथे आपण काही करू शकत नाही, त्यांनाही वयाचं काही लिमिट नाही वगैरे, तेही करू शकतात. स्वतःला एक साबित करू शकतात, ते दाखवू शकतात की आम्ही असं असं करू शकतो वगैरे.
माझं नाव स्वाती काशीनाथ शिंदे.
कुठून आलात? इथूनच?
मी पुण्यातलीच आहे, कात्रजला राहते.
पहिला काय अनुभव आहे?
नाही, पहिला काय अनुभव नाही, हाच माझा एक पहिला अनुभव आहे.
हाच पहिला अनुभव आहे. मग कसं वाटतंय?
हाच पहिला अनुभव आहे मॉडेलिंग. मला उलट अ, आशुतोष सरांचा आभार मानायचं की त्यांच्यामुळे आज हा खूप छान प्लॅटफॉर्म मला मिळाला की माझं मला टॅलेंट दाखवता येत आहे. मला मुळात आवड आहे, पण आतापर्यंत मला कधी संधी मिळाली नाही, पण आज ती आशुतोष सरांमुळे ती संधी मला मिळाली. शिकवण्याची पद्धती चांगली, खूप छान गाईडलाईन्स दिल्या आम्हाला त्यांनी आतापर्यंत, त्यामुळे मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते. Thank you so much.
Geeta Kiran Kute म्हणून आहे.
हा, काय करता आपण?
मी अ, मी प्री प्रायमरी स्कूलमध्ये टीचर.
अच्छा, आता हा जो कार्यक्रम होतोय तो त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगता?
हा कार्यक्रम म्हणजे खूपच छान आहे. महिलांना फक्त चूल आणि मूल नसून त्यांच्यातले जे टॅलेंट आहे ते दाखवता येतं असं आहे. त्यामुळं आशुतोष सरांचे मी आभार मानते की त्यांनी त्यांच्या एवढ्या कमी एजमध्ये आम्हाला म्हणजे पार्टिसिपेट करायला चान्स दिला.
आजचा जो कार्यक्रम आहे त्याच्याबद्दल काय सांगणार आणि काय संदेश देणार पुढच्या ह्याच्या गोष्टीसाठी, कलाक्षेत्रासाठी?
आजचा जो कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये मला असं वाटतं की अं, त्यांनी अशा लोकांना अपॉर्च्युनिटी दिली आहे ज्या लोकांनी कधीच हे एक्सपिरियन्स केलं नाही आहे. For example, family members, women जे मिसेस आहेत, त्यांनी कधीही हे एक्सपिरियन्स नाही केलं, फक्त अनुभव कधी घेतला नाही आहे त्यांनी.
अनुभव घेतलेला नाही.
फक्त आपलं मदरहूड त्यांनी हे केलं, ॲज अ वाईफ त्या घरी राहतात किंवा प्रोफेशनल जरी असेल तरी त्यांच्या त्या फील्डमध्ये असतात. पण हा एक एक्सपिरियन्स आहे तो एकदम वेगळा आहे सगळ्यांसाठी. सो.
की ह्या कार्यक्रमाबद्दल आपल्याला काय उत्सुकता लागली?
अ, एक तर खूप भीती पण आहे, एक्साइटमेंट पण आहे आणि कॉन्फिडन्स पण आहे की पुढे जाऊन आपण काहीतरी करू शकू याबद्दल. आणि पहिली गोष्ट तर सगळे फ्रेशर आहेत या पण घरामधून बाहेर पडून आपण जे काही करतो इथे, नक्कीच सगळ्या अ, महिला ज्या आहेत त्यांचं कौतुक आहे.
आज आशुतोष संखाय पाटील यांच्या माध्यमातून अतिशय सुंदर असा उपक्रम राबवला गेला आहे. तीन कार्यक्रमांची मेजवानी आज आपल्यासाठी आहे, ज्यामध्ये डान्स स्पर्धा आहे, फॅशन शो आहे आणि प्लस अवॉर्ड फंक्शन आहे.
नृत्य
तर नवीन कलाकारांना व्यासपीठ मिळालं पाहिजे, कारण आज बरेच रियालिटी शो होतात, कॉम्पिटिशन होतात, पण त्यामध्ये सगळ्याच विद्यार्थ्यांना स्टेज मिळतं असं नाही. तर आशुतोष संखाय पाटील अतिशय सुंदर उपक्रम राबवतात आणि दरवर्षी हा उपक्रम राबवत आलेत आणि एक सुंदर असा प्लॅटफॉर्म सगळ्या कलाकारांना मिळतोय, ही अभिमानाची गोष्ट आहे.
योगेश पाटील, अ, मी सांगलीमधून आलेलो आहे आणि सांगली जिल्ह्यामध्ये सावळज नावाचं एक अ, जे लोककलावंतांची भूमी म्हणलेले एक गाव आहे की ज्या गावातून तमाशा कलेची उत्पत्ती झाली त्या गावचा मी आहे आणि अ, मला त्याचा सार्थ अभिमान आहे. आशुतोष सर.
मला त्यांनी कर्मजीत पुरस्कारासाठी त्यांनी माझा माझी निवड केली आहे, त्याच्याबद्दल मी अ, त्याच्या अ, अख्ख्या अकॅडमीचे खूप आभारी आहे आणि.
अ, काय असतं की पुरस्कार खूप महत्त्वाचा यासाठी असतो, कारण जे तुम्ही काम करता त्याचं ॲप्रिसिएशन म्हणजे तुमच्या कामाची पोच पावती ही अशा पुरस्कारामधनं तुम्हाला मिळत असते. कॉर्पोरेट लाईफमध्ये जर तुम्ही काम करत असाल आणि तिथं जर तुम्हाला अवॉर्ड्स मिळत असतील तर सगळेच अवॉर्ड्स हे तुमच्या कामाची पोच पावती असते असं नसतं. कॉर्पोरेट भाषेत जर बोलायचं म्हणलं तर काही लोक असतात जे बॉसच्या खूप जवळचे असतात म्हणून त्यांना ते अवॉर्ड मिळतात. पण अशा बहुउद्देशीय कार्यक्रमांमध्ये जेव्हा तुम्हाला अ, काही पुरस्कार मिळतात तर तेव्हा ते पब्लिककडनं आलेलं किंवा आपल्या चाहत्यांच्याकडनं आलेला तो पुरस्कार असतो. आणि अ, छान वाटते की आज इथं आलोय आणि हा पुरस्कार मला मिळतो त्याबद्दल.
आमच्याकडनं RamRam Maharashtra News चॅनल तर्फे आपल्याला फार फार शुभेच्छा, कारण तुमचा तुमचा आज आपल्या बरोबर आहेत अ, चित्रपट महामंडळ अध्यक्ष मेघराजजी भोसले सर.
निश्चितच आज कलाक्षेत्रातील आणि विविध क्षेत्रातील सर्वांसाठी आनंदाचा दिवस आहे. आमचे मित्र आशुतोष सांगळे पाटील हे आशुतोष डान्स अकॅडमीच्या माध्यमातून आणि दुसरे आमचे मान्यवर गुरु शहाजीराव पाटील साहेब हे जनकल्याण सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून नेहमी सामाजिक कला क्षेत्रातील विविध व्यक्तींच्या पाठीशी उभे असतात, कलाकारांच्या पाठीशी उभे असतात. आज त्यांच्या माध्यमातून नृत्य संगम दोन हजार पंचवीस या कलागौरव पुरस्कार विविध विभागात काम करणाऱ्या वेगवेगळ्या मान्यवरांचा सन्मान देऊन, पुरस्कार देऊन सन्मान करण्याचा सोहळा आज इथे पार पडतोय. अतिशय प्रचंड रिस्पॉन्स आहे. सकाळी आठ वाजल्यापासून लहान मुलांच्या स्पर्धेपासून मोठ्यांपर्यंत नृत्य असेल, नंतर ब्युटी कॉन्टेस्ट असेल, असे विविध उपक्रम इथे होत आहेत. अतिशय चांगली संगीतमय मेजवानी या माध्यमातून इथं भेटते. अनेक वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या दिग्गज अशा मान्यवरांचा सन्मान सुद्धा इथे होतोय आणि खरोखरच या दोन्ही संस्थेचं कौतुक करावं एवढं कमी आहे. त्यांना आजच्या या कार्यक्रमासाठी माझ्यातर्फे आणि अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद, नृत्य परिषद महाराष्ट्र राज्य, बालगंधर्व परिवार ट्रस्ट या सर्व संस्थांच्या माध्यमातून या सर्व आज पुरस्कार्थींचं अभिनंदन आणि ज्यांना ज्यांना आज या स्पर्धेमध्ये भाग घेत झाला त्यांनाही शुभेच्छा आणि परत परत एकदा आशुतोष आणि माननीय शहाजीराव पाटील साहेब यांचंही मनपूर्वक अभिनंदन. आमचे मित्र आमचे मित्र उमेशजी जोशी हे रामराम महाराष्ट्र या न्यूज चॅनलच्या माध्यमातून नेहमीच कलावंतांना एक चांगला त्यांचं कौतुक व्हावं, त्यांनी केलेल्या उपक्रमांचं लोकांपर्यंत पोहोचावे, त्यांना प्रसिद्धी व्हावी यासाठी काम करतायत. त्यांनाही मी मनपूर्वक त्यांचा आभार मानतो आणि त्यांनाही शुभेच्छा देतो.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.